नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे भाऊ. मित्रांनो, 2 दिवसापासून आपली अपडेट नव्हती, एक 3 दिवस झाले, कारण परवाच्या दिवशी आपण बारामतीला गेलो होतो संध्याकाळी आणि तिथं आपला एक दिवस पूर्ण मोडला आणि आज आपण सकाळी गावी आलो असता आज पुन्हा आपण आले बाजारभावाची इथं अपडेट घेणार आहे मित्रांनो. मित्रांनो, सर्वप्रथम मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की घाबरून जाऊ नका, कारण मी सांगितलं आहे येणारा काळ आपलाच आहे. विषय काय झालेला आहे माहिती आहे का? मागच्या 4 ते 5 दिवसापासून जे मॅसेज फिरताय याच्यामुळे शेतकरी थोडा घाबरलेला आहे. घाबरून जायचं काहीच कारण नाही मित्रांनो. मी नेहमी सांगत आलेलो आहे, टप्प्याटप्प्याने आपला माल द्या. 5000 4800 सुद्धा भाव काही कमी नाही आहे, पण इथं कुठंतरी व्यापारी दबावामध्ये आलेला दिसतोय आपल्याला. कोणामुळं काय ते मी सांगू नाही शकत, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, एवढं दुःख वाटतं माहिती आहे का, कापूसामध्ये शेतकऱ्याला काहीच उरलेलं नाही आहे, सर्व खर्चामध्ये गेलेलं आहे, कारण पाण्यानं एवढं घाण केली होती. मोठ्या आशेने मक्का लावली होती व पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांना तिलासुद्धा 1400 1500 1200 रुपये विकावं लागलं शेतकऱ्याला. कुठंतरी 2 पैसे शेतकऱ्याचे अद्रक पिकामध्ये राहत आहे, तरीसुद्धा इथं कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न इथं शेतकऱ्याला चालू आहे. मित्रांनो, आमचं काम, माझं काम मी कधीच बंद ठेवणार नाही आहे, कारण मला फक्त शेतकऱ्याचं हित जाणून घ्यायचं आहे. याच्यामुळेच आपण ह्या सोशल मीडियावर आलेलो आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. मित्रांनो, आज 24 जानेवारी 2026 आपण पुन्हा एकदा आले बाजारभावाचे अपडेट घेतोय. मित्रांनो, सकाळपासून एवढे फोन आले की दादा 2 दिवस झाले, 3 दिवस झाले तुमचा व्हिडिओ नाही, तुमच्या व्हिडिओची आतुरतेने वाट पाहतोय. तर सर्वांचे मनापासून आभार की माझ्या व्हिडिओची वाट बघतात तुम्ही. मित्रांनो, आज 24 जानेवारीचे बाजारभाव जे सांगतोय मी तुम्हाला ते एक 48 रुपयापासून तर 51 रुपयापर्यंत ही खरेदी झालेली आहे आजसुद्धा. फक्त विषय काय होतोय माहिती आहे का, व्यापारी काय म्हणतो माहिती आहे का, आमचं नाव सांगू नका, पण सौदे होत आहे बरं का, 100% होत आहे. तुम्हाला पण माहिती आहे तुमच्याकडे काय सौदे चालू आहे ते पण कमेंट करून सांगा. विषय काय झाला माहिती आहे का, एक 52-53 रुपयापर्यंत 54 रुपयापर्यंत मागत होते व्यापारी, तो एक सौदा पण झालेला होता, तो काढणी पण झालेला आहे. तरीसुद्धा शेतकरी म्हणताय बरं का, तरीसुद्धा तो फेक आहे. चला फेक आहे राहू द्या. तर मित्रांनो, 51-52 रुपयापर्यंत खरेदी चालू आहे. आपलं 51 रुपयापर्यंत आजची खरेदी, 52-53 रुपये 2 दिवसा पहिले होते, 2-3 दिवसापुढे. पण थोडं कुठेतरी जे वाढीव भावामध्ये घेत होते व्यापारी, ते सुद्धा दबावात आलेले आहे. ते डायरेक्ट सांगता माहिती आहे का, आमचं नाव सांगू नका, आमचं नाव व्हिडिओ सांगू नका, अशी परिस्थिती आजची कंडिशन चालू आहे मित्रांनो. तुमच्याकडे काय सौदे चालू आहे ते पण सांगा. आणखी पुढील सांगतो मी तुम्हाला, येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये हे बाजार ठिकाणावर येतील, बरोबर का? म्हणजे ठिकाणावर म्हणजे जे 55-56 रुपयापर्यंत हे 5-8 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये बाजार जाग्यावर येतील. पण भरपूर शेतकऱ्यांचे असं म्हणणं आहे की पाणी कमी आहे, असं असं म्हणजे पाणी कमी असल्यामुळे आम्हाला द्यायचं आहे, काय करावं? तर 100% जर तुमची इच्छा असेल तर पाणी कमी असेल तर द्यायला काही हरकत नाही आहे. एक 47-48 रुपयेसुद्धा भाव कमी नाही आहे मित्रांनो. हे झाले चांगल्या मालाचे भाव. आणि ते जर डागी माल आहे तो सुद्धा 15 रुपयापासून तर एक 25 रुपयापर्यंत डागी मालसुद्धा जातो आहे मित्रांनो. मित्रांनो, माझं एकच म्हणणं आहे, घाबरून जाऊ नका. जर व्यापाऱ्याचा जर तुम्हाला फोन आला, जर तुम्ही व्यापाऱ्याला फोन केला तर 100% हे व्यापारी कमीच भाव सांगत असतात. हे काही मला वेगळं तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. जर तुम्हाला सौदा करायचा असला आणि तुम्ही जर समोरच्या व्यापाऱ्याला भाव विचारला, समजा काय भाव चालू आहे, तर त्यांनी जर 45 रुपये जर सांगितला तर एक 250, 200, 300 रुपयाचं त्याच्यामध्ये सौद्यामध्ये बसल्यानंतर किंवा 200 असं सौद्यामध्ये बसल्यानंतर होऊ शकतं 100%. व्यापारी काही तुम्हाला डायरेक्टच 5000 सांगणार नाही आहे. तर व्हिडिओ लक्षात घ्या आणि जर तुमचा असं म्हणत असेल व्यापारी तर तुमचा सौदा तुमच्या परीने व्यवस्थित करा, चांगल्या व्यापाऱ्याला माल द्या. माझं म्हणणं आहे, नगदी पैसे जर असतील, कॅश पैसे, तर अतिउत्तम. आणि जर उधार असेल तर तुमच्या आसपासच्या चांगल्या रिलेशन किंवा चांगलं त्यांचं व्यवहार खराब नाही आहे अशा व्यापाऱ्याला माल द्या. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान, जय किसान.